हॅलो गायज, तर कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण पनीरची सब्जी बनवणार आहे. तर इथे त्यासाठी मी 2 मोठे कांदे आणि 2 छोटे टोमॅटो घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे एक काळजी घेणं गरजेचं आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही पनीरची भाजी बनवता तेव्हा कांदे जर तुमचे 2 असतील तर टोमॅटो असतील त्याच्यापेक्षा थोडे बारीक छोटे घ्या, कारण टोमॅटो हे आंबट असतात. आपली जी पनीरची भाजी असते ती आंबट लागते, त्यामुळे कांद्यापेक्षा थोडेसे कमी टोमॅटो वापरत जा. आणि इथे मी आता हे ह्याला बारीक करून घेणार आहे. तर इथे बघा, इथे मी एक चॉपर घेतलेला आहे. त्या चॉपरच्या मदतीने कांदे आणि टोमॅटो दोन्हीही बारीक करणार आहे. तर तुम्हीही हाताने चिरू शकता किंवा चॉपरच्या मदतीने पण करू शकताय किंवा मिक्सरलाही लावू शकताय, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही आहे. तर चला आता बघा, इथे मी मसाले घेतलेले आहेत. मगाशी जे आपण कांदे घेतलेले होते ते मी चॉपरने कांदे आणि टोमॅटो बारीक केलेला आहे. तुम्ही इथे मिक्सरलाही लावू शकता, पण हाताने चिरा किंवा चॉपरला बारीक करा, त्यामुळे आपली सब्जी आहे ती खूप छान होईल. आणि इथे बघा, मी जे मसाले घेतलेले आहेत तर ते बघूया. पण इथे मात्र एक म्हणजे बघा, तुम्हाला वाटत असेल की खूप मसाले आहेत, पण हे आपले घरगुती सगळ्यांच्या किचनमध्ये अवेलेबल असणारेच मसाले आहेत. पण तरीही तुमच्याकडे यातील काही नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही आहे. चला इथे बघा, आता मी काय काय घेतलेलं आहे. तर इथे आता घेतलेलं आहे बघा, हे मीठ आहे, ही कसुरी मेथी आहे, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, हळद, लाल तिखट, ही धना पावडर, गरम मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर स्किप करा किंवा त्याच्याऐवजी तुमच्याकडे जर पनीर मसाला असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. काजू घेतलेले आहेत आणि खडे मसाले थोडेफार आहेत. तुमच्याकडे जे जे खडे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही घ्या, किंवा नसेल तर थोडेफार जे असतील तेवढे घेतले तरीही चालतील. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, जे आपण काजू घेतलेले होते ते आपल्याला तसेच यूज नाही करायचे आहेत, तर ते मी इथे थोडं पाणी गरम केलेलं आहे आणि तसेच आपलं बाकीचा मसाला वगैरे भाजेपर्यंत आपण ते तसेच त्या गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत, कारण त्याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. तर इथे बघा, मी एक कढई आता गॅसवरती चढवलेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. तर इथे आपण पनीरची सब्जी बनवतोय, तर ऑब्व्हियसली बटर तर हवंच, त्याशिवाय पनीरला म्हणजे असं खास चव नसते. तर इथं मी थोडंसं बटर टाकते आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही नसेल तर फक्त तेल टाकलं किंवा घी जरी टाकलं तरी चालेल. तर पहिल्यांदा आपण आता इथे खडे मसाले आपले थोडेसे तेलामध्ये भाजणार आहोत. खडे मसाले आपले थोडे भाजले की लगेचच आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. तर आता हा कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघा, तो लालसर होईपर्यंत व्यवस्थित आपल्याला भाजायचा आहे.
तर कांदा चिरल्यामुळे काय होतंय तर आपला जो मसाला आहे तो त्याची थिकनेस आहे ती खूप छान येते, म्हणून आपण कांदा चिरून किंवा चॉपरने बारीक करून घेतला आहे. तर आता कांदा थोडासा लाल झाला की आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे. ती भाजली की थोडा वेळ ती अद्रक लसूण पेस्ट भाजली की आपण आता त्याच्यामध्ये मसाले थोडेफार टाकूया. तर इथे मी 1 चमचाभर हळद टाकली आहे, 1 चमचा धना पावडर. तर ह्या स्टेजला आपला गॅस हा पूर्ण बारीक आहे, लो फ्लेमवरती. आणि आता मी इथं याच्यामध्ये लाल तिखट टाकत आहे. मी माझ्या चवीनुसार याच्यामध्ये टाकते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. आणि व्यवस्थित हे मिक्स केलं की आपल्याला 1-2 मिनटं तर म्हणजे मिक्स करून व्यवस्थित भाजायचं आहे. आणि 1-2 मिनटानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो जी तुम्ही पेस्ट केलेली असेल किंवा चिरलेली असतील त्याच्यामध्ये टाकायचे आहे. आणि ते मिक्स करून घेतल्यानंतर 1 चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण टोमॅटो टाकल्यानंतर लगेचच त्याच्यात मीठ टाकलं की टोमॅटो जो आहे तो आपला पाणी सोडायला सुरुवात करतं आणि टोमॅटोनंतर मीठ टाकलं की टोमॅटो आपला व्यवस्थित भाजतो. तर एक 5 मिनटं आपल्याला व्यवस्थित मसाला भाजून घ्यायचा आहे झाकण ठेवून. तर इथे लो फ्लेमवरती बघू शकताय मी मसाला भाजून घेतलेला आहे. तर किती छान आपल्या मसाल्याने तेल सोडलेलं आहे, कारण आपला जो कांदा आणि जो टोमॅटो आहे तो व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे, खास करून टोमॅटो, कारण टोमॅटो व्यवस्थित नाही भाजला तर त्याचा कच्चापणा किंवा त्याचा आंबटपणा तसाच आपल्या पनीरच्या भाजीमध्ये तसाच लागतो म्हणून. तर आता बघा भाजल्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते, कारण आपल्याला म्हणजे ग्रेव्ही व्हावी म्हणून हे पाणी नाही घातलेलं. तर ह्याच्यामध्ये जे आपण मसाले असतील किंवा टोमॅटो वगैरे असतील ना तर व्यवस्थित आपले भाजून निघावे, कारण आपण ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो चिरून किंवा ग्रेटरने बारीक करून टाकणार आहे, ते व्यवस्थित म्हणजे बारीक व्हावे किंवा गळावे म्हणून आपण थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला 1-2 मिनटं, 2 ते 3 मिनटं परत आणि ठेवलेलं आहे. तर बघू शकता जसं जसं आपण आपले मसाले व्यवस्थित भाजतोय तशी तशी ग्रेव्ही आपली किती छान दिसत आहे आणि आपल्या ग्रेव्हीने आता तेल सोडायला पण सुरुवात केलेली आहे. तर त्याच्यानंतर ह्या स्टेजला मी 1 चमचाभर याच्यामध्ये गरम मसाला टाकते आणि थोडीशी कसुरी मेथी. तुमच्याकडे नसेल, नाही टाकली तरीही चालेल, स्किप करा, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही आहे. माझ्याकडे होती अवेलेबल म्हणून मी याच्यामध्ये टाकते. पण कसुरी मेथीमुळे एक त्याचा जो फ्रेग्रन्स असतो पनीर खाताना तो खूप छान लागतो. आणि ते टाकून हलवल्यानंतर परत एकदा मी थोडंसं पाणी घालते आणि परत 1-2 मिनटासाठी आता मी परत याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटासाठी त्याला भाजून घेणार आहे, कारण मसाले आपले खूप व्यवस्थित शिजणं इथे खूप गरजेचं आहे, तरच आपल्या पनीरची जी टेस्ट आहे ती खूप छान येणार आहे, कारण सगळी चव तर आपल्या मसाल्यावरतीच डिपेंड असते. तर बघा ह्या स्टेजला आता भाजल्यानंतर मी इथे जी आपण काजू भिजत ठेवले होते त्याची मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती पेस्ट आपण याच्यामध्ये ॲड करतोय.
तर इथे तुमच्याकडं काजू नसतील अवेलेबल तर तुम्ही दही थोडंसं यूज केलं फेटून, फक्त ते आंबट जास्त नसावं, फेटून दही यूज केलं तरीही चालतंय. किंवा तुमच्याकडं क्रीम असेल क्रीम यूज करा, क्रीम नसेल तर तुमच्या घरी फ्रेश क्रीम तर नक्कीच अवेलेबल असेल, तीही तुम्ही यूज करू शकता. आता यानंतर तुम्हाला किती म्हणजे ग्रेव्ही थिक पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा आणि त्याच्यानंतर 1 ते 2 मिनटं फक्त आपलं पाणी व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स व्हावं एवढंच ठेवा. बघू शकताय आपली ग्रेव्ही किती छान झालेली आहे. तर म्हणजे जास्त मी पातळही ठेवलेली नाही आहे आणि जास्त घट्टही केलेली नाही आहे. तर ह्या स्टेजला आता मी ह्याच्यामध्ये पनीर क्यूब ॲड करणार आहे आणि मी हे पनीर असंच याच्यामध्ये टाकणार आहे. ह्याला ना फ्राय केले ना भाजले ना काहीच. ह्या स्टेजला आहे त्या स्टेजला पनीर टाकलं तर ना तुमचं पनीर कडक होतं नाही तुमचं पनीर त्या ग्रेव्हीमध्ये विरघळून जातं. आणि पनीर टाकल्यानंतर 1 मिनिटभर फक्त आपल्याला त्याच्यामध्ये मुरून द्यायचं आहे व्यवस्थित एक लो फ्लेमवरती. तर बघू शकताय किती छान आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकता किती छान ना पनीर आपले विरघळले ना कडक झाले, किती छान. मला एवढी थिक ग्रेव्ही हवी होती म्हणून मी ठेवलेली आहे, कारण नंतर जर जास्त साठवलं तर नंतर ही जास्तच खूपच थिक होते म्हणजे थंड झाल्यानंतर. तर बघू शकताय किती छान झालेली आहे आपली पनीरची म्हणजे पनीर मसाला म्हणू शकता किंवा पनीर ग्रेव्ही म्हणू शकता. तर आता एंडिंगला तुम्ही ह्याच्यात भरपूर अशी कोथिंबीर टाका, तुमच्याकडे नसेल तर स्किप करा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्ही घरी मेन म्हणजे ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. ह्याच्यामध्ये एक वेगळी आणि छान खूप छान चव येते. तरीही तुम्हाला वाटत असेल तर तुमच्याकडे असेल तर याच्यामध्ये लास्टला क्रीम ॲड करा.